शेतकरी बंधूंनो नमस्ते. आज आपण रासायनिक खतामधील मुख्य अन्नद्रव्य पोटॅश खत या संबंधी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या इतर शेतकरी बांधवांना पाठवा. बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मग पाहूया. यापूर्वी आपण नत्र खत, स्फुरदयुक्त खत, ओरिजिनल की डुप्लिकेट या संबंधीचे व्हिडिओ पाहिले असतील. पाहिले नसतील तर आपण जरूर ते पाहावेत. आज आपण पोटॅशयुक्त खत हे ओरिजिनल की डुप्लिकेट कसं ओळखायचं, त्याच्या चाचण्या आपण शेतामध्येच करू शकतो, सर्वसामान्य शेतकरी सुद्धा करू शकतो. कारण रासायनिक खतांच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत, आपल्याला माहित आहे. रासायनिक खत, मजुरी आणि बाजारभाव याचा विचार करता रासायनिक खतं वापरायची की नाही असा प्रश्न शेतकऱ्यापुढे आहे. आणि त्यामध्ये पुन्हा डुप्लिकेट खत मिळालं तर शेतीचं नुकसान, वेळ वाया जाणार, पिकाचं नुकसान होणार. त्यामुळं कोणतीही खतं विकत घेत असताना अधिकृत विक्रेता यांच्याकडूनच रासायनिक खतं घ्या. त्याचप्रमाणे असणारी बॅग सीलबंद आहे, त्यावर उत्पादनाची तारीख आहे, कंपनीची तारीख आहे, अशाच ठिकाणी आणि रासायनिक खत घेतल्यानंतर मालाची पावती घ्या. चला मग पाहूया पोटॅशयुक्त खत खरे की खोटे, ओरिजिनल की डुप्लिकेट पाहूया. साध्या चाचण्या आहेत त्या, आपणाला डोळ्यानं दिसणाऱ्या जाणवणाऱ्या चाचण्या म्हणजे त्या खताचा रंग आणि आकार. पोटॅश, खरं पोटॅश असतं हे पांढऱ्या रंगाचं असतं, गुलाबी रंगाचं असतं किंवा लालसर रंगाचं सुद्धा असू शकतं. त्याचप्रमाणे ओरिजिनल जे पोटॅश आहे त्याचे दाणे एकसमान आकाराचे असतात. डुप्लिकेट खताचे दाणे बारीक मोठे असतात. जर खताला रंग वेगळाच असेल, दाणे एकसमान नसतील तर ते डुप्लिकेट खत आहे असं समजायचं.
ओरिजिनल जे खत आहे, पोटॅशयुक्त खत, या खताला विशिष्ट असा वास नसतो. जर डुप्लिकेट खत असेल तर त्याला तीव्र स्वरूपाचा, उग्र स्वरूपाचा, विचित्र स्वरूपाचा जर वास येत असेल तर ते खत डुप्लिकेट आहे असं समजावं. शेतकरी बंधूंनो, पोटॅशयुक्त खत तपासण्याची अजून एक साधी सोपी पद्धत आहे की जी आपण अनेक शेतकरी करतात. ठिबकमध्ये वापरण्यासाठी पोटॅशयुक्त खत वापरलं जातं. तर हे पोटॅशयुक्त खत पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळतं. जर पोटॅशयुक्त खत किंवा पोटॅश पूर्णपणे विरघळत नसेल, पाण्यावर तरंगत असेल तर मात्र ते डुप्लिकेट खत आहे असं समजावं. यापुढची टेस्ट म्हणजे या खताची चव ही खारट असते. त्यामुळं साधारणतः साध्या सोप्या पद्धती आहेत. आपण ही पोटॅशयुक्त खताची टेस्ट करून घेऊ शकता, शेतामध्येच करू शकता. या वेगवेगळ्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर आपली फसवणूक होणार नाही याची दक्षता प्रत्येक शेतकऱ्यानं घ्यावी. अधिकृत दुकानदाराकडूनच घ्यावं. माल खरेदी केल्यानंतर पावती घ्यावी. आणि शेतकरी बंधूंना एक विनंती आहे, कोणतीही रासायनिक खतं माती परीक्षणाशिवाय देऊ नका, जेणेकरून गरज नसताना आपण रासायनिक खतं भरमसाठ वापरत असतो. त्यामुळं माती परीक्षण करा. त्याचबरोबर आपले बाकीचे व्हिडिओ यापूर्वीचे आहेत तेही पहा. इथून पुढचे व्हिडिओ आपण जरूर पाहू शकता. नत्र उपलब्ध करून देणारे काही जीवाणू असतात, स्फुरद विरघळवणारे जीवाणू असतात, पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू असतात. म्हणजे एन पी के पिकांना उपलब्ध करून देणारे जे घटक आहेत या संबंधीचे व्हिडिओ आपले यापुढे येतील, तेही आपण जरूर पाहावेत. म्हणजे आपण जे दिलेलं खत आहे हे पुरेपूर पिकाला उपयोगी पडेल.
रुपयाना रुपयाचा शेतीला फायदा होईल. मात्र माती परीक्षण करा तर आणि तरच आपणाला गरजेपुरतं, गरजे इतकं आवश्यक असेल तेवढंच खत वापरता येईल. शेतकरी बंधूंनो, डाळिंब बागायतदार असतील, द्राक्ष बागायतदार असतील, हे बघा द्राक्ष बागायतदार तरी अगदी पान देठ तपासणी करतात आणि जेवढी आवश्यक आहे तेवढीच खतं शेड्यूल प्रमाणे, वेळापत्रकाप्रमाणे देत असतात आणि विक्रमी उत्पन्न काढत असतात. आपणही आपल्या कोणतंही पीक असू द्या, ऊस पीक असो किंवा अन्य कोणतंही पीक असू द्या, शेड्यूल प्रमाणे कमीत कमी गरजे इतकीच रासायनिक खतं द्या. सेंद्रिय खताचा भरपूर वापर करा. शेतामधील काडी कचरा, पाला, खास करून ऊसाच्या फडातील पाला पेटवू नका. हिरवळीची खतं ताग ध्यानच्यासारखी करा. शेणखत वापरा, kampost खत वापरा, कोंबडी खत कमी वापरा. निश्चितपणे सेंद्रिय खतांचा जास्तीत जास्त वापर केला तर रासायनिक खतांचा खर्च कमी होईल आणि उत्पन्न चांगलं येईल. व्हिडिओ निश्चितपणे आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आमच्या शाळा के शाळा या युट्यूब चॅनलवरील विविध प्रकारचे व्हिडिओ आपण जरूर पाहावेत, आपणास नक्की आवडतील. विद्यार्थ्यांनी पाहावेत, गृहिणींनी पाहावेत, शेतकऱ्यांनी पाहावेत. असे व्हिडिओ भरपूर व्हिडिओ आहेत, जरूर पाहावेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.